नमस्कार, दीप न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून महाराष्ट्राचे माजी राज्यपाल CP राधाकृष्णनजी यांची निवड. खेडमध्ये ओबीसी समाज आक्रमक, 15 रोजी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा. सिद्धयोग विधी महाविद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. महाड शहरात जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात महाविकास आघाडीची निदर्शने. आणि रायगड परिसरात बिबट्याची दहशत, बिबट्याच्या हल्ल्यात 2 बैल ठार. भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाल्याबद्दल महाराष्ट्राचे माजी राज्यपाल CP राधाकृष्णनजी यांचं हार्दिक अभिनंदन. संसदेमध्ये खासदार म्हणून केलेले कार्य तसेच विविध राज्यांचे राज्यपाल म्हणून दिलेली उल्लेखनीय सेवा आदर्शवत ठरली आहे. आपल्या अनुभव, दूरदर्शीपूर्ण मार्गदर्शनामुळे राज्यसभेची प्रतिष्ठा निश्चितच वृद्धिंगत होईल याबद्दल खात्री आहे. या महत्त्वपूर्ण जबाबदारीसाठी निवड झाल्याबद्दल पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा आणि अभिनंदन. मनोज जरांगे पाटील यांच्या दडपशाहीला बळी पडून महाराष्ट्र शासनाने GR काढून समस्त ओबीसी समाजावर अन्याय केल्याचे सांगून यांच्या निषेधार्थ खेड तालुक्यामध्ये ओबीसी बांधवांचा दिनांक 15 सप्टेंबर रोजी खेड तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढून तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले जाणार आहे.
आंदोलनकर्ते जरांगे पाटील यांनी मुंबई येथे केलेल्या आंदोलनाला आणि दबावाला बळी पडून महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेटियर स्वीकारून कुणबी दाखले देण्याचं ठरवलेलं आहे. तसा GR काढलेला आहे शासनाने आणि या GRचा निषेध करण्यासाठी कुणबी समाज संघ मुंबई मुलुंड येथे संघाची सभा पार पडली आणि या सभेमध्ये येत्या 15 तारखेला तहसीलदार कचेरीवरती मोर्चा नेऊन तहसीलदारांना निवेदन देऊन निषेध नोंदवावा असा संघाचा आदेश असल्यामुळे त्याप्रमाणे आम्ही येत्या 15/9/2025 रोजी तहसील कचेरी येथे कुणबी समाज आणि OBC समाज यांच्या वतीनं बहुजन समाज असा मोर्चा काढून त्या ठिकाणी निषेध नोंदवणार आहोत आणि तशा तऱ्हेचा निर्णय कुणबी समाज संघ शाखा खेड ग्रामीण या संघाने तो निर्णय घेतलेला आहे. सोबत OBC संघटनेचे सर्व समाज बांधव त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
शासनानं मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये समावेश करण्याच्या अनुषंगाने जो काही शासन निर्णय काढलेला आहे, या शासन निर्णयाच्या मागण्यातील ज्या मागण्या आहेत त्या कुणबी समाजाबरोबरच ओबीसी समाजाला खूप घातक आहेत आणि या घातक मागण्यांचा निषेध करण्यासाठी तहसीलदार कार्यालय खेड या ठिकाणी दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी तालुक्यातील सर्व कुणबी समाज बांधव, त्याचबरोबर तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांनी एकजुटीनं समावेश व्हावा यासाठी आम्ही आपल्या सगळ्यांना आवाहन करत आहोत.
या आंदोलनाची सुरुवात या खेडची आपली आराध्य दैवत श्रीदेवी काळकाई मंदिर येथे नारळ फोडून सुरुवात होणार आहे. तसंच या जो मार्ग आहे, या आंदोलनाचा मार्ग नॅशनल मुंबई गोवा हायवेवरून निघून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून खेड भरणे रोडवरतून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अजून काही कुणबी बांधव किंवा ओबीसी समाज एकवटल्यानंतर खेड बाजारपेठ, श्री गणपती मंदिर आणि त्याच्यानंतर आपले आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत यांना मानवंदना करून तहसीलदारवरती हा धडक मोर्चा तहसीलदारांच्या कार्यालयापर्यंत पोहोचणार आहे. यासाठी कुणबी समाज जरी यासाठी पुढाकार घेत असेल तरी संपूर्ण समाज बांधवाला, या तालुक्यातील ओबीसी युवा वर्गाला मी युवा नेता, युवा अध्यक्ष या नात्याने सर्वांना आवाहन करतो की आपण बहुसंख्येने या मोर्चात सहभागी होऊन सरकारने ही जी काही झुंडशाहीला जो सरकार बळी पडतंय आणि त्याच्या विरोधात आपण एकवटलं पाहिजे आणि आपली ताकद आता दाखवली पाहिजे. मी सर्व समाज बांधवांना, संपूर्ण ओबीसी समाजातील समाज बांधवांना विनंती करतो की या मोर्चाचं निमंत्रणाची वाट न पाहता हेच निमंत्रण समजून आपली सगळी कामं असतील ती बाजूला ठेवून समाजातील आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आपल्याला दिलेलं आरक्षण हे वाचवण्यासाठी जे आपल्या ताटात चाललेली घुसखोरी आहे ती थांबवण्यासाठी आपण एकजुटीने एकत्र येऊया. इतकंच नव्हे तर जर तहसीलदार कार्यालयावरती आपल्याला जर कोणत्या प्रकारची जर पॉझिटिव्ह गोष्ट मिळाल्या नाही जर
येथील सिद्धयोग विधी महाविद्यालयामध्ये 9 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला ICS महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अनिता आवटी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. डॉक्टर आवटी यांना 2010-11 या वर्षासाठी मुंबई विद्यापीठाचा सावित्रीबाई फुले सर्वोत्तम महिला शिक्षक पुरस्कार मिळाला. आपल्या भाषणात डॉक्टर आवटी मॅडम यांनी शिक्षण आणि शिक्षकांचं महत्त्व पटवून दिलं. विशेषतः संशोधन पद्धतीशास्त्र या विषयावर त्यांनी सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यार्थिनी स्वाती नामजोशी हिनं केलं. प्रास्ताविक आणि पाहुण्यांची ओळख प्रणाली भोसले हिने करून दिली. तर कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शनही तिने केले. सर्व प्राध्यापक, विद्यार्थी आणि शिक्षक यांच्या उपस्थितीत हा सोहळा अधिक संस्मरणीय ठरला.
कृष्णा सहोदया कॉम्प्लेक्स सांगली या CBSE school संघटनेमार्फत दिला जाणारा यावर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख सौ देवयानी महाजन यांना प्रदान करण्यात आला आहे. कृष्णा सहोदया कॉम्प्लेक्स ही CBSE शाळांची संघटना असून या संघटनेअंतर्गत शाळांमधील शिक्षकांना शैक्षणिक क्षेत्रात येणाऱ्या नवनवीन संकल्पनांचे आणि अद्ययावत ज्ञानाचे प्रशिक्षण तसेच आदर्श शिक्षक पुरस्कार दिले जातात. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी सौ देवयानी महाजन यांचे अभिनंदन केले. लागू करण्यात आलेल्या जनसुरक्षा विधेयक कायद्याविरोधात आज महाविकास आघाडीचे नेते राज्यभरात आंदोलन करत आहेत. रायगड जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते या आंदोलनात उतरलेत. महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे या कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत या जनसुरक्षा कायद्याला विरोध केलाय. सरकारने काढलेला हा कायदा जनतेचा तोंड दाबण्याकरिता हा कायदा अंमलात आणलाय असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी हल्लाबोल केलाय. यावेळी शरद पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना आणि शेकाप इतर पक्षीय कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. जनसुरक्षा विधेयक कायदा लादलात तर इंग्रजांना भारतीयांनी पळवलं तशी वेळ या सरकारवर आल्याशिवाय राहणार नाही असा इशारा या कार्यकर्त्यांनी सरकारला दिलाय.
BJPचं महाराष्ट्रात आलेलं जे सरकार आहे हे मतं चोरीतून निवडून आलेलं सरकार आहे. या सरकारविरुद्ध शेतकऱ्यांमधून, कामगारांमधून, विद्यार्थ्यांमधून जन आक्रोश आहे आणि हा जनतेचा आवाज दाबण्याकरता या सरकारनं सरकारविरोधात कुणी बोलू नये, कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू नये अशा पद्धतीचं जे व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणणारं हे जनसुरक्षा विधेयक 2024 या आहे. यापुढे लोकशाही ही या कलमानुसार संपणार आहे. जे जनतेचे व्यक्तिगत अधिकार आहे ते संपणार आहे. या महाराष्ट्रातली मराठी भाषेऐवजी हिंदीची सक्ती लादायची आहे, त्याविरुद्ध जो जन आक्रोश झाला तर त्यांना काहीही करून मराठी संपवायची आहे आणि हिंदी आणायची आहे म्हणून करता हा कायदा आणला आहे. मुंबई गुजरातला द्यायची आहे म्हणून हा कायदा आणलेला आहे. मुंबईमधील लालबागचा राजा आज आपण पाहतोय की गुजरात्यांच्या ताब्यात दिलेला आहे, आता मुंबई देखील देणार आहेत.
आज आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून सन्माननीय पंतप्रधानांना आम्ही सांगू इच्छितो की आपण जर मुंबई गुजरात्यांना दिली तर आत्ताच नुकतेच मराठ्यांनी 4 दिवस मुंबई ताब्यात ठेवली होती. आम्ही आघाडी पुन्हा एकदा पूर्ण मुंबईमध्ये घुसू आणि मुंबई आम्ही आमच्या ताब्यात खेचून आणू. आम्ही तुम्ही लादलेलं जे जनसुरक्षा विधेयक आहे हे मानत नाही, त्याचा आम्ही संपूर्ण आघाडी निषेध करतोय. आणि हा लादण्याचं काम जर तुम्ही केलं तर ब्रिटिशांच्या काळामध्ये जो स्वातंत्र्याचा लढा झाला त्या पद्धतीनं पुन्हा एकदा जनतेतून उठाव होईल आणि मोठं आंदोलन उभं राहील आणि त्यावेळेला मग आपल्या सरकारला पळती भूमी कमी पडेल असं मी आपणास निदर्शनास आणून देतोय.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून निदर्शने करण्यात येत आहेत. जो जनसुरक्षा कायदा या महाराष्ट्राच्या जनतेवर लादला जातोय त्यांना खऱ्या अर्थाने विसर पडला आहे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य आणलं, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाचं राज्य आणलं, ते सगळी उद्दिष्ट, त्याची तत्त्व, मूल्य पायदळी तुडवून जनतेला जास्त कसा त्रास होईल किंवा सत्ताधाऱ्यांच्या बाजूनीच कसा पद्धतीचा कायदा राहील या पद्धतीचा हा कायदा आहे. आणि खऱ्या अर्थाने आजपासून ह्या लढाईला सुरुवात झाली. लोकांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत की हा कायदा लोकांच्या हिताचा नसून लोकांना कसा हानिकारक आहे, लोकांच्या पत्त्या मुळावर कसा उठणार आहे की लोक एखाद्या गोष्टीवर आंदोलन करू शकत नाहीत. जसं आज महाराष्ट्रातला तरुण बेरोजगार झाला आहे, उद्या बेरोजगार झाला आहे, कंपन्या गेल्यात म्हणून आंदोलनाला उभा राहिला त्यांनी गुन्हे दाखल करायचे. जर कोण आवाज उठवणारी संघटना असेल तर त्यांच्यावर ईडीचे गुन्हे दाखल करायचे. अशा प्रकारे आवाज दाबण्यासाठी खऱ्या अर्थाने महाराष्ट्र सरकारने अशा प्रकारचा कायदा केला आहे. त्यांचं एकच म्हणणं आहे या भाजप आणि त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांचं की आमच्या विरुद्ध कोणी आवाज उठवला नाही पाहिजे आणि आवाज जर उठवलात तर तो आवाज आम्ही या कायद्याच्याद्वारे दाबून टाकणार आहोत. त्यामुळे हम करो सो कायदा अशा पद्धतीचं यांचं जे राज्य चाललं आहे ते उकडून टाकण्यासाठी खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. आणि आजच नव्हे तर ह्याच्या पुढे जे जे काही महाराष्ट्राच्या हिताचं असेल त्यासाठी आम्ही महाविकास आघाडी रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाही.
महाड औद्योगिक वसाहतीच्या अतिरिक्त क्षेत्रात असलेल्या प्रसोल कंपनीमध्ये मागील 2 महिन्यात दुसऱ्यांदा आग लागल्याची घटना समोर आली असून या संदर्भात महाड MIDC police Thane आणि औद्योगिक वसाहत परिसरातील अग्निशमन दलाने या घटनेला दुजोरा दिलाय. महाड औद्योगिक वसाहतीतील अतिरिक्त क्षेत्रातील प्राथमिक माहितीनुसार रात्री 8च्या सुमारास कंपनीच्या प्लांटमधील सल्फर असलेल्या ड्रमला आग लागल्याचं वृत्त सूत्रांकडून प्राप्त झालंय. या संदर्भात तातडीने केलेल्या कार्यवाहीमध्ये या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असून काही वेळातच पूर्ण आग आटोक्यात येईल अशी माहिती MIDC मधील अग्निशमन दलाकडून प्राप्त झाली. महाड औद्योगिक वसाहतीतील अतिरिक्त क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्रसोल कंपनीमध्ये मागील काही वर्षात आगीच्या लागलेल्या घटनांची संख्या पाहता या ठिकाणी असलेल्या सर्व सुरक्षात्मक यंत्रणेची शासनाने उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करून परिसरातील नागरिकांचं आणि कंपनीतील कामगारांचं सुरक्षाविषयक जबाबदारी पार पाडावी अशी मागणी कामगार वर्गातून केली जाते. या संदर्भात कंपनीतील पर्सनल व HR डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याकडून भ्रमणध्वनी उचलला गेला नाही. दरम्यान या घटनेचे वृत्त समजताच महाड औद्योगिक वसाहत पोलीस ठाण्याचे प्रभारी जीवन माने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि MIDC मधील अग्निशमन दलाला तसेच महाड नगर परिषदेच्या अग्निशमन बंबाने तातडीने केलेल्या उपाययोजनेमुळे आगीवर नियंत्रण मिळवण्याचं वृत्त प्रत्यक्षदर्शी स्थानिक ग्रामस्थांकडून प्रतिनिधींना देण्यात आलं. पायथ्याशी असलेल्या वरंडोली ग्रामपंचायत मधील वरेकोण या गावामध्ये बिबट्याने 2 बैल मारले आहेत. दयाराम निवगुणे आणि आनंद निवगुणे या 2 शेतकऱ्यांचे प्रत्येकी एक बैल बिबट्याने मारला असून बिबट्याची दहशत रायगड परिसरामध्ये झाली आहे. गावाशेजारील वाड्यामध्ये येऊन बिबट्याने एक बैल मारला तर रानामध्ये एक बैल मारल्याची घटना घडली आहे. या बिबट्याच्या दहशतीमुळे शेतकरी गुरे चारण्यासाठी जायला घाबरतायत. या मारलेल्या जनावरांचा रितसर पंचनामा वनपाल सुनील घोलप चांदोशी यांनी केला असून बिबट्याबाबत अधिक तपास महाड वनक्षेत्रपाल आशिष पाटील करतायत. मारलेल्या जनावरांचा मोबदला मिळावा यासाठी शेतकरी यांनी महाड पंचायत समिती वनक्षेत्रपाल आणि कृषी कार्यालयाला अर्ज दिले आहेत. 2 बैल बिबट्याने मारल्यामुळे त्यांची नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकरी यांनी मागणी केली आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल तेव्हा मिळेल, परंतु हातचे गेलेले 2 बैल गेल्यामुळे बिबट्याने मारल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. 13-18 सप्टेंबर दरम्यान हरियाणा येथे होणाऱ्या CBSE राष्ट्रीय योगासन स्पर्धेकरिता रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा संघ रवाना झाला आहे. यापूर्वी संपन्न झालेल्या साऊथ झोन 2 मधील बेंगलोर, पुणे, तिरुअनंतपुरम येथील योगासन स्पर्धेकरिता रोटरी स्कूलच्या योगापटूंनी आपला सहभाग नोंदवत इतर स्पर्धकांशी चुरशीची लढत देत सलग 3 वर्ष सुवर्ण पदकाचे मानकरी होण्याचा बहुमान मिळवलाय. त्याचबरोबर रौप्य आणि कांस्य पदकेही पटकावून आपलं आणि रोटरी स्कूलचं नाव गौरवलंय. CBSE राष्ट्रीय योगासन स्पर्धेसाठी रोटरी स्कूलची निवड झाली हे कळताच सर्वत्र आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तसेच सर्व स्तरातून योगापटूंचं कौतुक करण्यात येत आहे. सदरच्या स्पर्धेसाठी सर्व योगापटूंना रोटरी स्कूलचे योगा शिक्षक डॉक्टर गौरव आमरे मार्गदर्शन करतायत. संस्थेचे चेअरमन माननीय बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सर्व योगापटूंना सदरच्या स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांच्या सूचनेनुसार उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष सतीशराव मोरे यांनी खेड शहराध्यक्ष पदावर अनिकेत कानडे यांची फेरनिवड केली आहे. खेड शहरातील संघटनात्मक काम वाढीसाठी तसेच आगामी काळात येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही निवड करण्यात आली आहे. जिल्हा कार्यालय चिपळूण येथे अनिकेत कानडे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
भारतीय जनता पार्टी खेड शहराध्यक्षपदी माझी फेरनिवड झालेली आहे. जिल्हाध्यक्षांच्या हस्ते मला काल अधिकृत पत्र त्याचं मिळालेलं आहे. खरं तर गेले 2 टर्म मी शहराध्यक्षपद म्हणून तर माझं काम भूषवलेलं होतं आणि काम करत असताना खरोखर भारतीय जनता पार्टीत आल्यानंतर भारतीय जनता पार्टी काय आहे हे मला समजलं. तिथं शिस्त आहे, डिसिप्लिन आहे आणि त्या ह्याच्यात मी चांगला रुळलो आणि आज पुन्हा पक्षश्रेष्ठींनी माझ्यावरती विश्वास दाखवला, जिल्हाध्यक्षांनी विश्वास दाखवला आणि मला पुन्हा शहराध्यक्षपद हे दिलेलं आहे. खरं तर त्याचं हे श्रेय सर्व शहरातल्या कार्यकर्त्यांचं आहे, महिला भगिनींचं आहे. कारण शहराध्यक्ष जरी काम करत असला तरी त्याच्या मागे जर का ही फौज आपली नसेल तर एकटा शहराध्यक्ष हे काम करू शकत नाही. त्याच्यामुळं आज तर खरं तर आपल्या सगळ्या पदाधिकारी, जुने पदाधिकारी, महिला मंडळांचा हा खरं तर विजय आणि आपलं श्रेय हे सगळ्यांचं आहे. आणि जिल्हाध्यक्षांना मी वचन देतो की खरोखर आपला जे तुम्ही आता नवीन जिल्हाध्यक्ष झाल्यापासून मी बघतोय ज्या प्रकारे तुम्ही धावपळ तुमची चालू आहे, आजारी खरं तर जिल्हाध्यक्ष आपले आजारी आहेत, चेहऱ्यावरून दाखवणार नाही, ते तुमच्या माहितीसाठी सांगतोय, तुम्हाला वाटत असेल पण जिल्हाध्यक्ष आपले आजारी आहेत तरी सुद्धा ते धावपळ करतात. त्याचप्रमाणे एवढी नसेल पण जिल्हाध्यक्षांना मी आज वचन देतो की आम्ही सुद्धा त्याच प्रकारे धावू इथे आणि तुम्हाला नक्की आम्ही रिझल्ट देऊ. येणारी खेड नगरपालिका, मी पत्र वाचलं, त्यामध्ये उल्लेख केलेला आहे. खरोखर आम्ही नक्कीच या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला वचन देतो, तुमची जी इच्छा आहे खेड नगरपालिकेतली ते आम्ही सगळे तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही पूर्ण करू एवढं सांगतो. आणि
कालच्याच दिवशी योगायोगानं संध्याकाळी 5 वाजता आपण तुमच्या अनिकेतजी पटवर्धन म्हणजे माझे भाऊ आहे, म्हणजे याच्या हाताने गेल्या 2 टर्म त्यांनी काम तुमच्याबरोबर केलं, पण आताची टर्म हे माझ्या आणि तुमच्याबरोबर अशी एकत्र करण्याची संधी पुन्हा एकदा वरिष्ठ आदरणीय चव्हाण साहेबांच्या वतीनं त्यांच्या आदेशानं त्यांना ते काल पत्र नियुक्तीचं आपण दिलं आणि खऱ्या शहरात काम करण्याची पुन्हा एकदा त्यांना संधी देण्यात आली. ही तुमच्या सर्वांच्या आता त्यांनी नमूद केल्याप्रमाणे की तुम्ही सर्वजणच म्हणजे शहराध्यक्ष असं तो मानणारा एक तुमचा मित्र आहे, भाऊ आहे, कोणाचा मुलगा होईल अशा वयाचा एक तरुण काम करतो, त्याच्या पाठीमागे तुम्ही गेल्या 2 टर्म चांगल्या पद्धतीने उभं राहिला. परंतु येणारा काळ हा तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे की हा राजकीय जीवनातला प्रत्येकाचा एक टप्पा, एक पायरी चढण्याचा प्रत्येकाचा हेतू असतो किंवा प्रत्येकजण आपापल्या आयुष्यात कधी ना कधी संधी मिळेल आणि तिथं सोनं करण्यासाठी येणारा काळ हा 2-3 महिन्यामध्ये नगरपालिकेच्या स्वरूपात आपल्यासमोर येतो. आबांचं तर नक्की मार्गदर्शन असेल किंवा आशीर्वाद असेल, तुम्ही सर्वांची एकत्र मूठ बांधून यशस्वीरित्या नगरपालिकेमध्ये आपण कसा आपला गट राखू शकतो किंवा आपण सर्वजण त्या नगरपालिकेमध्ये आपले नगरसेवक किंवा नगरसेविका आपल्या महिला असतील यांना अति मताधिक्यानं निवडून देऊ, कामाची एक नवीन संधी तर मिळेल. भारतीय जनता पार्टी हा खेडमध्ये अतिशय ताकदीनं उभा राहणारा पक्ष म्हणून सुद्धा ती ताकद आपल्याला निर्माण करता येऊ शकते आणि त्याच्यासाठी तुम्ही सर्व अनुभवी आहात. मी वयानं तुमच्यापेक्षा बऱ्यापैकी लहान मला वाटतंय, कारण इथं बघितल्यानंतर तुम्ही सर्व अनुभवातून आलेले आहात, हे मला सांगायची गरज नाही, परंतु एक जिल्हाध्यक्ष या नात्यानं माझी आशा किंवा मला एक अपेक्षा आहे की तुम्ही ती नक्की पार कराल.
लायन्स क्लबचे सदस्य आदित्य विजय चिखले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत निराधारांना आधार या उपक्रमाअंतर्गत शिवखुर्द विकासवाडी येथील आकस्मिक निधन पावलेले अनंत इप्ते यांच्या कुटुंबाला तात्काळ स्वरूपात मदत म्हणून जिन्नस भेट देण्यात आलं. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी आरती इप्ते आणि 4 लहान मुली आहेत. या कुटुंबाला एक आधार म्हणून या स्वरूपात आजची ही भेट लायन्स क्लबच्या वतीने देण्यात आली. यावेळी सोबत असलेले युवा सेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर यांनी या मुली शिकत असलेल्या संस्थेकडे बोलणं करून त्यांच्या फी माफीची विनंती तात्काळ केली आहे. या प्रसंगी लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष रोहन विचारे, खजिनदार माणिक लोहार, लायन आदित्य चिखले, युवा सेना जिल्हा सचिव राकेश सागवेकर, प्रकाश कुळे आणि मोठ्या प्रमाणात स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. शहराजवळील भरणी येथील बीएड कॉलेजचे प्राध्यापक आनंद जगन्नाथ दुधाळ यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट परीक्षा विभागाने दिनांक 15 जून 2025 रोजी सहाय्यक प्राध्यापक पदासाठी घेतलेल्या महाराष्ट्र राज्यस्तरीय पात्रता परीक्षेच्या शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर झालेल्या निकालात शिक्षणशास्त्र विषयात सेट परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. नुकताच बीएड महाविद्यालयाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला असून त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
काँग्रेसचे शरद पवार गटाचे पदाधिकारी आशिषजी निकम आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत मंडणगड निवासस्थानी शिवसेनेत पक्षप्रवेश केला. पक्षाचा झेंडा हाती घेऊन मंडणगड तालुक्यातील शिवसेना अधिक बळकट करण्यास हा प्रवेश निश्चितच महत्त्वपूर्ण ठरेल, असा विश्वास यावेळी योगेशदादा कदम यांनी व्यक्त केला. यावेळी मंडणगड तालुक्यातील तालुका प्रमुख प्रतापजी घोसाळकर, उपतालुका प्रमुख संजीवजी येसावरे, विधानसभा समन्वयक अस्मिताताई केंद्रे, महिला आघाडी तालुका संघटक अस्मिताताई शिंदे, प्रमुख शिरगाव इरफानभाई बुरोंडकर, सचिव सिद्धेजी देशपांडे तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील मुमके गावचे मूळ रहिवासी, नवी मुंबई नेरूळ सेक्टर 18 इथे राहणारे शिवशंकर गृहनिर्माण संस्थेचे माजी अध्यक्ष तसेच पोलीस खात्यातून कार्यासन अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले भरत धोंडू सालेकर यांना समर्थ सोशल फाउंडेशन व न्यूट्रीफिल हेल्थ प्रायव्हेट लिमिटेड कोल्हापूर यांच्या वतीने दिला जाणारा व्यसनमुक्ती व मधुमेहमुक्ती दूत हा राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. समर्थ संस्थेच्या वतीने व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, रोगमुक्ती, शिशुरक्षा आणि वेदनामुक्ती अशा महत्त्वाच्या व्याधींवर घरोघरी जाऊन काम करणारे व गरजवंतांना फायदा करून देणारे संस्थेचे दूत म्हणून सालेकर कार्यरत आहेत. संस्थेच्या हजारो PRO मधून उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल संस्थेने हा पुरस्कार त्यांना जाहीर केला आहे. त्याबद्दल सालेकर यांच्यावर अनेक अनुयायांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने युवा सेना शहर प्रमुख प्रसाद पाटणे यांच्या वाढदिवसानिमित्त कन्याशाळा आणि दस्तुरी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं. लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, युवा सेना शहर प्रमुख प्रसाद पाटणे, सुभाष पाटणे, प्रतीक तलाठी, आदित्य चिखले, मधुर चिखले, आदेश चिखले, प्रणित नरवणकर, जिल्हा सचिव राकेश सागवेकर, पत्रकार सुरेश पवार आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.